आज आपण रवा आणि बेसन वापरून मस्त असा टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. हे पहा, अगदी हलका फुलका आणि जाळीदार पाहू शकता तुम्ही, मस्त बनतो अगदी 10 मिनिटांमध्ये. चला तर पाहूया. मी 1 वाटी रवा घेतलाय आणि 1 वाटी बेसन घेतलाय. जेवढा रवा घेतलाय त्याच वाटीने बेसन घेतलंय 1 वाटी आणि 2 चमचे दही टाकले, म्हणजे अर्धी वाटी दही घेतलंय. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून आणि 1 इंच आलं, 1 चमचा तेल आणि 1 वाटी पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हे तुम्ही आधी टाकलं तरी चालेल, मी हळद टाकायला विसरली होती. आणि आता हे सगळं मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. पुन्हा एक छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असं बॅटर झालं एक जीव. मी 1.5 वाटी पाणी टाकून घेतलं होतं. 2 वाट्या आपलं रवा आणि बेसनचं मिश्रण आहे, त्याला 1.5 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता या प्लेटला तेल लावून घेतलंय आणि पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम झाल्यानंतरच बॅटरमध्ये इनो टाका. हे पहा, या प्रकारे थोडंसं पाणी टाकून एकसारखं एकाच दिशेला पण फेटून घेऊया. आपलं मिश्रण छान फुगून आलंय वर, तुम्ही पाहू शकता. आता आपण तेल लावलेल्या प्लेटमध्ये ओतून घेऊया. हे पहा, या प्रकारे संध्याकाळच्या नाश्त्याला झटपट बनतं, याला फर्मेंटेशनची गरज नाहीये, अगदी इन्स्टंट बनणारा हा पदार्थ आहे. आता तुम्ही असंही कढईमध्ये ठेवू शकता. माझ्याकडे एक स्टँड आहे, त्या स्टँडमध्ये मी ठेवलंय. वरतून थोडंसं चिली फ्लेक्स आणि मिरे पावडर टाकलंय, थोडं छान दिसण्यासाठी. हे ऑप्शनल आहे. या प्रकारे आपण स्टँडमध्ये ठेवून इडली पात्रामध्ये स्टीम करून घेऊया. आता आपलं पाणी छान गरम झालंय. ह्याला मीडियम गॅसवर 15 मिनिटं स्टीम करून घ्या. या प्रकारे आता आपण कॅप लावून घेऊया. एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपण चेक करून घेऊया. हे पहा, मस्त आपला नाश्ता तयार झालेला आहे. सुरीने चेक करून घेऊ. आता आपण ह्याला काढून थंड करून घेऊया.
आता थंड झाल्यानंतर ह्याचे आपण काप करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. अगदी झटपट बनणारा असा टेस्टी नाश्ता आहे. हे पहा, या प्रकारे त्रिकोणी कट करून घेऊया. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठीही चांगला ऑप्शन आहे. नक्की ट्राय करून बघा. हे पहा, ताटाला अजिबात चिटकत नाही. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी स्पॉन्जी असा नाश्ता तयार आहे, जाळीदार. Thank you.